एस सी एस टी उपवर्गीकरण व क्रिमीलेअर या जाचाकटी एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचा सुप्रीम कोर्टाने आदेश दिला होता. तो आदेश रद्द करण्यात यावा म्हणून बहुजन समाज पार्टी व दलित मागासवर्गीय बहुजन समाजातील सर्व नेते मंडळी या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. या मोर्चाला सर्व पक्षीय पदाधिकारी व नेते यांनी पाठिंबा दर्शवला. या मोर्चाचं आयोजन बहुजन क्रांती मोर्चा यांच्या वतीनं व दलित मागासवर्गीय समाज बांधव यांच्या वतीनं करण्यात आले. यावेळी उपस्थित बहुजन समाज पार्टीचे सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत भाऊ धाईंजे, बहुजन समाज पार्टीचे विधानसभा महासचिव नितीनजी कुटे, सचिन सावंत, आकाश सावंत, सतीशजी कुटे, अमित सावंत, गवई गटाचे वैभव धाईंजे, महाराष्ट्र सचिव गौतम धाईंजे, महाराष्ट्र उपाध्यक्ष श्रीकांत सावंत, राष्ट्रवादीचे नेते विकासदादा धाईंजे, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब धाईंजे, प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष संजय पवळ, बाळासाहेब काळे आदी मान्यवर मोठ्या बहुसंख्येने उपस्थित होते.
नोकरी नोकरी भरती थांबवून खाजगीकरण करून हे संविधान हळूहळू संपवण्याचा प्रकार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच्यामुळं एकोणसाठ जातीतील सर्व बांधवांना माझी विनंती राहील, एकोणसाठ जाती ज्या एस टी मधल्या आहेत आणि एस टी मधल्या आदिवासी भागातल्या काही ज्या जाती आहेत त्यांना आवर्जून सांगणं आहे की अबकड केलं तरी तेरा टक्के आरक्षण एकोणसाठ जातीला पुरत नाही. कारण ज्याची लोकसंख्या जादा, सदा समजा धरून चाला, महाराष्ट्रामध्ये एस टी मध्ये बौद्ध समाज सर्वात जास्त आहे. मग बौद्ध समाजाला जर सर्वात जास्त असेल तर त्याला तेरा टक्क्यामध्ये आठ आठ टक्के आरक्षण जर दिलं तर राहिलं किती टक्के खाली आरक्षण? सहा किंवा त्या सात टक्के राहते. मग राहिलेल्या अठ्ठावन्न जातीला सहा किंवा सात टक्के आरक्षण पुरल का? उलट खऱ्या अर्थानं जर हे अबकड जर झालं तर बौद्ध समाजाला लोकसंख्येच्या प्रमाणात जादा आरक्षण मिळेल, परंतु याचा समान वाटा सगळ्याला मिळाला पाहिजे ही बौद्ध समाजाची नेहमीच भूमिका राहिलेली आहे. जर अबकड जर झालं तर वाटलंच तर इतर जे एकूण अठ्ठावन्न जाती आहेत त्यांचं आरक्षण सहा किंवा सात टक्क्यामध्ये कसं बसणार आहे, हा मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळं हे आरक्षण जे आहे ते सरसकट सगळ्यांना आरक्षण समान पातळीवर सगळ्यांना मिळणं गरजेचं आहे. जो शिकेल जो शिकेल त्याला आरक्षण, जो शिकणार नाही त्याला आरक्षणच मिळणार नाही. ही फार मोठी ही जी भूमिका आहे ती भूमिका आपण आपल्या इतर बांधवांना, आपल्या जे एकोणसाठ जातींपैकी अठ्ठावन्न जी जाती आहेत त्यांना हे भूमिका पटवून देणं गरजेचं आहे. आज लक्षात घ्या, मला नोकरी मिळाली तर माझ्या घरामध्ये माझ्या मुलाला आरक्षणातून नोकरी मिळणार नाही, माझ्या नातवाला आरक्षणातून नोकरी मिळणार नाही.
आता एक लक्षात घ्या, अठ्ठेचाळीस किंवा एकोणपन्नास टक्के आरक्षण जे एस सी, एस टी आणि ओबीसीचं आहे, राहिलं एकावन्न टक्के आरक्षण. एकावन्न टक्के राहिलेलं सुद्धा ते ओपन साठी जे आहे ते आरक्षणच आहे. मग राहिलेलं एकोण एकावन्न टक्के एकावन्न टक्के आरक्षणामध्ये राहिलेला ओपन वर्ग सगळा आहे, त्याला मात्र काही हे नाही, त्याला मात्र काही क्रायटेरिया नाही. एकावन्न टक्के आरक्षणामध्ये बाप जज, आजोबा जज, त्याचा पोरगा जज, खापर पोजोबा त्याचा पोर, म्हणजे जी तिथं मात्र तुम्ही हात लावत नाही. ज्यांचं पोट भरलंय तिथं मात्र तुम्ही आरक्षणाचं तिथं हात लावत नाही. परंतु ज्या गेल्या हजारो पिढ्या या S C, S T, O B C समाजातल्या लोकांना जे काय मिळालेलं आहे ते पण अजून पोर पूर्णपणे पोट भरलेलं नाही. आज एक भाकरीची गरज असताना गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये या S C, S T, O B C समाजाला पूर्ण आरक्षण मिळू दिलेलं नाही. आज जर बघितलं आपण पंच्याहत्तर वर्षाच्या काळामध्ये नोकरीचा बॅकलॉग भरलेला नाही. अनेक जाती या बॅकलॉग न भरल्यामुळं अनेक जातीतील मुलं जे शिकलेले आहेत, पडून आहेत, कोर्स केलेले आहेत, परंतु आरक्षणात न अंमलबजावणी केल्यामुळं किंवा हा नोकरीचा बॅकलॉग न भरल्यामुळं अनेक मुलं नोकरी वाचून पडून आहेत. आता बघा, आरोग्य भरती निघते एक साधारणतः विधानसभेनंतर. यांनी काय केलंय?